हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. कालच्या व्हिडिओला दिलेल्या प्रेमासाठी फार मनापासून तुमच्या आभारी. पहिले आंबे अजून संपले नव्हते तोपर्यंत दुसरे आंबे आलेले होते, कारण मुलं स्कूल सुरू झाल्यापासून सकाळी पण एखादा वेळ मिळाला तर कट करून म्हणजे खातात किंवा मी शेक वगैरे बनवून देते. आणि त्याच्यानंतर स्कूलमधून आल्यानंतर मात्र ठरलेलं असतं त्यांचं, कारण भुक्या अजून येतात ना त्यावेळेला. असो, हे आता वरचा पोर्च जो आहे याला एक दिवस मला द्यावा लागेल, कारण मी गावी जायच्या आधी व्हॅक्यूम केलेला आहे, त्याच्यावर केलेला नाही. वरचा मोठा मोठा कचरा मी काढते. हे सगळं चिमण्या इथं जवळजवळ 3 ते 4 घरटी आहेत, काही आतल्या साईडला घातलेत, काही वरच्या साईडला. जिथं त्यांना व्यवस्थित अडक मिळत नाही आहे तिथं अशा पद्धतीने ते सगळं जे आहे ते लोंबतं राहतं आणि मग त्याच येतात जातात तेव्हा तो कचरा जो आहे तो सगळा पडला जातो. खालचा पोर्च, वरचा पोर्च आणि टेरेस इथं त्यांची घरटीच घरटी आहेत. आजूबाजूला बघायला गेलं तर एवढं झाडं, एवढं वातावरण आहे की कुठेही घरटी घालू शकतात. पण काय माहीत आता त्यांना काय आहे की घरातच घरटी घालतात. बरं, ते आपण काढूही शकत नाही, कारण जसं आपलं घर आपण मेहनतीनं बनवलेलं असतं तसंच जे काही पक्षी असतात ते स्वतः मेहनत घेऊन स्वतःची एनर्जी लावून ते बांधतात. त्यामुळे त्यांची खरं सांगते घरं कधीच काढू नका. मला एक पाहुणे आलेले होते, त्यांचं नाव नाही सांगणार, खूप रिक्वेस्ट करत होते की चिमणीचं कुठंच घरटं ठेवायचं नाही आहे, लगेच काढून फेकायचं, का तर साप येतात, लांबड्याची भीती वगैरे असते, असं तसं ते म्हणत होते. आता ज्यांनी कोणी सांगितलं त्यांनी आमच्या हितासाठीच सांगितलं किंवा आमच्यासाठीच सांगितलं, त्यांना मी दोष देत नाही आहे. पण मला तुम्हाला काय म्हणायचं आहे की बघा, साप निघायचा झाला तर कुठंही निघतो, अगदी जिथं काहीही नसेल. हां, सापाची भीती कुठं असते सांगते, जिथं सापाला पण चढता येतं, जाता येतं, अंडी खातो हे मान्य आहे, पण ते म्हणतात ना की तसं पाहिजे. आता मग आमचं आहे ते वरती पोर्चमध्ये आहे आणि तिथं चढायचं म्हणजे मग तो आमच्या निदर्शनाला तर असा ना तसा येऊ शकतो ना. असो, आता ह्या गोष्टी ज्या आहेत त्या मी तुम्हाला का शेअर केल्या, कारण बऱ्याच जणांचं असं कन्फ्युजन असतं की बाबा असं असेल तर असं होतं, मग ते काढून टाकलेलं बरं, फेकलेलं बरं. आम्ही तर नाही काढणार, कारण का सांगते मी, जसं आपण खूप कष्ट घेतो, मेहनत घेतो, तसंच प्रत्येक जीव स्वतःचं घर बनवतो. प्रत्येक जीव, कुठला जीव नाही असं नाही बघा, खोलवर जर विचार केला तर प्रत्येक जीव घर बनवतो, स्वतःसाठी बनवतो. आणि मग त्यांचं ते घर काढणं पाडणं ह्या गोष्टी थोड्याशा नको वाटतात. सकाळच्या स्वयंपाकाला ना परवा आणलेली जी वांगी होती ती वांगी साधी शेंगदाण्याचं कूट टाकून मस्त अशी ती चमचमीत वांग्याची भाजी बनवली. कुठलाही त्यात मसाला नाही, काही नाही आहे. आणि आता मी बनवत आहे मटकी. मटकी जी आहे ती मी चांगल्या पद्धतीनं रात्रभर भिजवली, सकाळी काढली. आता थोडंसं त्याचं मोड आणणार आहे, कारण आता स्कूलला चाललेलं आहे, त्यामुळे कधी कधी मिठातलं, कधी तिखटातलं, कधी मिसळ असू दे. मिसळ शक्यतो मी जास्त बनवत नाही. मला एक कमेंट होती, तुम्ही कोल्हापूरचे असून तुम्ही कधी तांबडा पांढरा बनवलेला दिसत नाही, तुम्ही कधी मिसळ बनवत नाही आहे, तुमच्याकडे तर खूप म्हणजे फेमस आहे मिसळ वगैरे. तर कसं असतं ना की जे फेमस असतं तेच आपण जास्त बनवत नसतो. आणि शक्यतो आपल्या घरात जास्त प्रमाणात मिसळ आवडत नाही, म्हणजे असं आवडते नाही असं नाही, पण ते आठवड्याला पाहिजेलच. जसं तर काही घरांच्यात असतं की इडली म्हणजे साऊथ इंडियन जर लोकं असतील कर्नाटकी, तर त्यांच्यात बघा आठवड्याला एकदा का होईना इडलीही करतातच, आंबोळी, उत्तापे ह्या गोष्टी. आपल्यात तसं नाही. तुम्ही जसं बघताय ना, जे माझं आहे ते रिअल आणि रेग्युलरचं रुटीन मी शेअर करते. त्याच्यामध्ये जे बनतं असं कोणाचंही नाही की हे बनवा, आता 8 दिवस झाले ते बनवा. मुळात खाण्याच्या फरमाईश आपल्या घरात फार कमी प्रमाणात आहेत. कधी केला तर आरू करतो बरं का. आरूला आहे वेगवेगळं ट्राय करायचं, वेगवेगळं असावं जेवणामध्ये वगैरे. बाकी कुणीही नाही, जे देईल ते पुढं येईल ते खाल्लं जातं. काल ना भरपूर प्रमाणात कमेंट आल्या. मी ज्या वेळेला ती गोष्ट सांगितली त्याच्यानंतरची जी प्रतिक्रिया आहे ना कमेंटमधली बघून मी डोक्याला हात लावला. कारण का 80% लोकं फसलेले आहेत, 20% फसता फसता वाचलेले आहेत. म्हणजे ताईंच्या कमेंट बघितल्या ना त्यावेळेला मला खरंच विचार पडला की यार आपण योग्य केलं हे शेअर करून, म्हणजे उरली सुरली लोकं जी आहेत ती तर जागरूक होतील.
सर्व ताईंना नमस्कार, लहानांना आशीर्वाद, मोठ्यांना साष्टांग नमस्कार आणि हा मुमरास आणि खूप सारं प्रेम. तर शुभ सकाळ सर्वांना. आजचा दिवस आनंदाचा, मजेचा आणि भरभराटीचा जाऊ. तर कामावर जायची तयारी आहे, नाश्ता करायला लागलोय, चहा चपाती खायला चालली आहे. जरासं डोळं लाल दिसतील तुम्हाला, परंतु वेल्डिंग लागलेलं आहे.
मला कमेंट असतं की दादाचे डोळे असे का आहेत, दादाचे डोळे असे का आहेत?
तर असो, दादाचे डोळे असे आहेत म्हणजे तो थोडंफार वेल्डिंग लागलेलं असतं आणि त्यामुळं दादा तुमचा जसा पिलेला माणूस असतो ना तसे दिसत असेल.
हां. तोंड बिन सुजल्यागत ते वेल्डिंगमुळं.
तर ठीक आहे, काही लोकांना म्हणजे काय काम करतो हे माहीत नसेल तर वेल्डिंग काम करतो, फॅब्रिकेशनचं कामं घेतो, ते स्वतःच करतो, म्हणजे हाताखाली माणसं आहेत, खरं मी पण काम करतो.
हां. हां. हम्म. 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 हम्म.
काही लोकांचं कसं असतं की कॉन्ट्रॅक्ट घेतो म्हणजे काय नुसतं कामं घेणं असं नसतं, मी स्वतः पण काम करतो.
हम्म.
ऐकून चहा दिला, चपाती दिलं, खायला लागलोय.
नाश्ता डबा वगैरे सगळं झालं आणि आता बारी येते किचनची. तुम्हाला जसं मी शेअर केलेलं आहे माझ्या म्हणजे रुटीनमधलं की बघा सकाळी स्वयंपाक झाला की मग माझी डस्टिंग सुरू होते आणि त्याच्यानंतर मग मी शेवटला किचनला घेत होते व्यवस्थित सगळं हे झाल्यानंतर. पण आता मी बदल केला आहे, स्वयंपाक झाला, डबं गेलं, नाश्ता झाला की पटकन पहिला किचन जे आहे ते व्यवस्थित क्लीन करून घ्यायचं रेग्युलरप्रमाणे. सगळी भांडी वगैरे सगळं त्याच वेळेला आवरायचं. हे का केलं याचं पण कारण सांगते मी. कारण सध्या माशा तुमच्याकडे आहेत का? आमच्याकडे तर प्रचंड प्रमाणात माशा यायला लागलेल्या आहेत. आणि त्या माशा काय करतात सांगते, किचन ओट्यावर जे काय असेल, गोड असू दे, तिखट असू दे, काही पडलेलं असू दे, त्या खरकट्यावर सगळ्यावर जाऊन बसतात. किंवा भलेही किचन ओटा स्वच्छ करू दे, पण ते बेसिनमधली भांडी आहेत त्याच्यावर जाऊन बसतात. मग ते जास्त असं मवाळ कसं म्हणतात ना, गोळा झाल्यागत ते किचनमध्ये होतं आणि खूप घाण वाटायला लागलं. म्हणून असा विचार केला की आपणच जर खरकटं मरकटं जर जास्त वेळ नाही ठेवलं, पहिला ते सगळं जर क्लीन केलं तर मग माशा कुठं बसतील. म्हणून मी आता हा माझ्या रुटीनमधला हा एक बदल मी करून घेतला की पहिला किचन जे आहे ते पटकन उरकून घ्यायचं आणि मग जी काय असेल ते वरनं खालीपर्यंत जी काय आपली क्लिनिंग असेल ती करायची. माझ्या क्लिनिंगमध्ये महत्त्वाचा पार्ट जो असतो तो म्हणजे बघा सगळं झाल्यानंतर उरलेला जो स्वयंपाक असतो तो एका भांड्यामध्ये जे आपले असतात रेग्युलर काढण्याची भांडी त्याच्यामध्ये सगळं काढून घेते मी. तशाच कढया तशीच पातेली झाकून मी ठेवत नाही, सगळं काढून घेते. त्याच्यानंतर मग जर समजा दही लावायचं असेल वगैरे तर ते करते, कारण आता जर लावलेलं दही जर असेल तर संध्याकाळी योग्य वेळी मिळेल. पण बरेच जण म्हणतात ना संध्याकाळी दही खाऊ नये खाऊ नये वगैरे, पण ते होतंय आपल्याला, दही काय खराब होत नाही, फ्रीजमध्ये ठेवलं तरी होते. त्याच्यानंतर मग बघायचं की एखादा कुठला डबा असू दे किंवा एखादं म्हणजे फ्रीजमधला एखादा पार्ट असू दे किंवा एखादं काही असू दे, जे रिकामं होतं ना ते रोजच्या रोज स्वयंपाकाचं रिकामं जे काय भांडं असेल, आता एखादा पिठाचा डबा असू दे, तांदळाचे डबे असू दे, काही असू दे, ते रिकामं झालं की तसंच ठेवत नाही, ते लगेच काढायचं आठवणीने. तसं आज फ्रीजमधला एक पार्ट होता आणि हा एक होता, हे दोन मला क्लीन करायचे होते, पण हा काय निघेना. मी खालून म्हणजे ठोकं देऊन देऊन दमले, शेवटी माझ्या हाताला लागायला लागलं, पण तो निघाला नाही मला. रात्री ज्या काय मटकी वगैरे सगळं भिजत घातलेलं होतं ना ते आता सगळं व्यवस्थित त्यातलं पाणी काढून आहे ना व्यवस्थित बांधून ठेवणार, कारण का याचे मोड येतात संध्याकाळपर्यंत, खूप चांगले मोड येतात. काही जणी म्हणतात की आमचे मोड येत नाही आहेत, कुजल्यागत वगैरे होतं, तर पाणी व्यवस्थित निचरा करून घ्यायचं असं. आणि कापड जे पाहिजे ना त्यातून पाणी असं पूर्ण गळणारं कापड पाहिजे, अन्यथा त्यामुळे काय होतं की मग ते सतत एका जागी बांधल्यामुळे थोडंसं त्याला ना बुरशी आल्यागत वगैरे होते. आणि सध्या आता पावसाळा जर आहे ना, ह्या ह्याच्यात जास्त प्रमाणात त्या गोष्टी होतात. साडी ब्लाऊज याच्यावर सुद्धा तुमच्या भरपूर साऱ्या जणींच्या कमेंट आल्या. सोबतच तूप, जेव्हा मी तुपाबद्दल बोलले मला भरपूर साऱ्या जणींनी मार्गदर्शन केलं की ते म्हशीचं तूप असल्यामुळे असं आहे, गाईचं तूप असं असतं, आणि कडवताना तू थोडंसं खाऊचं पान वगैरे टाक, तुळशीचं पान वगैरे टाक, त्याने बघ थोडासा कलर येतो का. तर त्या सगळ्या कमेंटसाठी मनापासून आभारी. राहिली गोष्ट साडी, तर मी तुम्हाला आधीच क्लिअर केलं होतं की मार्केटमध्ये खूप सारे वेगवेगळे रेट असू शकतात. राहिली गोष्ट ब्लाऊजबद्दल कमेंट होती, तर त्याचं काय झालेलं, आधी जे माप दिलं ना त्या मापावरतीच त्यांनी ते ऑलरेडी कटिंग केलेलं होतं. त्यांनी कटिंग केल्यानंतर मी तो घातलेला होता आणि मग तो तुम्ही पाहिलेला होता, मग कमेंट आलं. आता त्यांचं ते कटिंग करून त्यांचं त्यांचं चालू झालेलं होतं, त्यामुळे मग त्याच्यामध्ये त्यांना चेंज करता आला नाही. बाकी इथून पुढे त्या मापामध्ये मी नक्कीच बदल करेन. आणि मी हे पण क्लिअर केलेलं होतं की ती चूक त्यांची नव्हती, ती माझी होती. थोडंसं खाली घ्या खाली घ्या म्हणताना ना ते माप जे आहे ते माझ्याकडून देण्यात आलेलं होतं आणि त्या अंगावरचं माप मी दिलेलं होतं. पण प्रॉब्लेम एक झाला की स्वेटर घातलेला होता आणि त्यावेळी ते माप दिलेलं होतं, त्यामुळे ते थोडंसं मापामध्ये हे झालेलं आहे. पण असं आता त्याला काय करता येईल का, हे पण एक सल्ला द्या, कारण मला बऱ्याचशा गोष्टी तुमच्याकडून सुद्धा शिकायला मिळतात. तसंच मला एक असा पण तुमचा सल्ला पाहिजे की आता ते बाही लांब झालेले आहे तर त्याला कमी कशी करून घ्यायची, मग ते पूर्ण उसवायचं का आणि काय ऑप्शन असेल तर जरूर तुम्ही मार्गदर्शन करा. जेव्हा गुलाबाची फुलं भरपूर प्रमाणात निघतात ना तेव्हा कमेंट ठरलेली असते की तू एवढी फुलं निघतात मग केसामध्ये का घालत नाही आहे, व्यवस्थित घाल ना केसामध्ये, एखादं फुल अडकावत जाणार. काय होतं सांगते मी, माझं ते हावरटपणा म्हणतात ना तो फक्त देवासाठी आहे. आणि गजरा गजरा एक आवडतो म्हणजे बऱ्यापैकी, पण गुलाबाचं फुल असं खूप मोठं वाटतं, ते कुणीकडे एका साईडला घालायचं. आणि ज्यांना असे केस आहेत भरपूर, ज्यांच्या वेण्या खूप मोठ्या मोठ्या आहेत त्यांना ते छान वाटेल असं मला वाटतं. मला असं वाटतं की मला नाही छान दिसणार म्हणून मी घालत नाही आहे, पण तुमच्या कमेंट येतात तर एखाद्या दिवशी नक्कीच ते ट्राय करेन मी. किचन ओटा धुयाच्या आधी आणि भांडी धुयाच्या आधी इलेक्ट्रॉनिक वस्तू जेवढ्या आहेत, काही डेली वापरायच्या असतात, काही नसतात. पण कधी कधी आपलं बघा पिठाचे धुसरे गेले जातात, कधी कधी आपण भलेही चिमणी असू दे, फोडणी मारलेली असते तर त्याचा तेलकटपणा जो आहे तो हलका का होईना त्याच्यावर ओढला जातो. त्यामुळे अगदी 2 मिनिटासाठी एक कपडा जर मारला तर आपल्याला डीप क्लिनिंगला सुद्धा प्रॉब्लेममध्ये जात नाही आहे, अगदी व्यवस्थित आणि सगळ्या इलेक्ट्रॉनिक वस्तू व्यवस्थित राहतात त्यामुळे. आणि मला एक लिक्विडबद्दल विचारण्यात आलेलं, पण माझ्याकडे ऑलरेडी बघा ती बॉटल आहे, त्याच्यामध्ये तेवढं होतं म्हणून मी तुम्हाला लवकर दाखवलं नाही. पण सांगते मी तुम्हाला की समजा 2 कप जर तुम्ही पाणी घेतलं तर अर्धा कप तुम्हाला घ्यायचं आहे विनेगर. विनेगर म्हणजे कुठलं, जे आपण मंचुरियन वगैरे याच्यामध्ये वापरतो ना ते विनेगर प्लेनमधलं असतं बघा, ते विनेगर घ्यायचं अर्धा कप. बेकिंग सोडा जो असतो आपला खाण्याचा बेकिंग सोडा, तो आपल्याला फक्त 1 चमचाभर घ्यायचा आहे. आणि त्याच्यानंतर जे काय तुमच्याकडे लिक्विड असेल, मग ते विमचं असू दे, जेलचं असू दे, काही असू दे, ते लिक्विड जे आहे ते तुम्हाला अगदी 1 चमचाभर घ्यायचं आहे. हे तिन्ही एकत्र मिक्स करायचं आणि व्यवस्थित आपल्याला जिथं पाहिजे तिथं हलक्या स्प्रेने सुद्धा तुमचं क्लिनिंग खूप छान होऊ शकतं. आता ही तोंडी सांगितलेलं आहे मी, संपेल तेव्हा मी नक्की तुम्हाला शेअर करेन. आज भांडी वगैरे सगळं झाल्यानंतर मग लास्ट बारी असते, किचन स्वच्छ धुवून घेते. मी संध्याकाळचं धुत नाही, संध्याकाळचं फक्त कपड्याने पुसते. आणि रेग्युलर जर न धुता नुसतं पुसून पुसून जर घेतलं तर थोडा का होईना आपल्या सगळ्या अन्नपाण्याचा स्मेल जो असतो तो किचन ओट्याला राहतो आणि मग त्यानं कॉक्रोच म्हणा किंवा मुंग्या म्हणा या सगळ्या गोष्टी असतात. मध्यंतरी तर मुंग्याने मला लय पिडलं, पण तुम्हाला सांगू उन्हाळा होता त्यामुळे त्या निघत होत्या. आता बऱ्यापैकी कमी झालेल्या आहेत, आता निघतात, पण कशा निघतात की एकदम म्हणजे बोटावर मोजण्याजोग्या निघतात. बघूया आता इथून पुढे. आणि लिक्विड कुठलं वापरते किंवा घरामध्ये कुठला स्प्रे करते, काय करते, तर याच्यावर एक व्हिडिओ डिटेल्समध्ये तुम्हाला मी लवकरच शेअर करेन. बरं, आता या व्हिडिओचा मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. श्री स्वामी समर्थ.